मुंबईच्या महापौरपदावरून ठाकरे आणि फडणवीसांमध्ये चर्चा, संजय राऊतांची पहिली प्रतिक्रिया. मुंबईच्या महापौरपदावरून मुख्यमंत्री devendrafadnavis आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यात बोलणी सुरू असल्याची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे. महापौरपदाच्या निवडणुकीवेळी ठाकरेंचे 65 नगरसेवक गैरहजर राहणार असल्याचं बोललं जात आहे. यासाठी ठाकरे भाजपात बोलणी सुरू असल्याची सूत्रांची माहिती आहे. आता यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उद्धव ठाकरे यांची चर्चा झालेली नाही. ठाकरे भाजपात बोलणी सुरू असल्याची सूत्रांची माहिती आहे. या सगळ्या वृत्तपत्रातील बातम्या आहेत, आम्ही सूत्रांवर विश्वास ठेवत नाही असं संजय राऊत यांनी म्हटलंय. कोणाला महापौर करायचं हे भाजप आणि गौतम अदानी ठरवतील असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. ज्या प्रकारचे आकडे मुंबईकरांनी दिले आहेत त्यानुसार भाजप किती विजय करत असला तरीही त्यांचा विजय झालेला नाही असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. eknathshindeंना महापौर पदासाठी दिल्लीतून चावी लावली जाते आहे. मुंबईत भाजप आणि विशेषतः devendrafadnaviसांचा महापौर होऊ नये यासाठी दिल्लीतून प्रयत्न सुरू आहेत असाही दावा संजय राऊत यांनी आजच्या पत्रकार परिषदेत केला आहे.
नाही नाही, बघा, अजून आम्ही काहीच ठरवलेलं नाही. आता आम्ही फक्त मजा बघतो. कोणी पंचतारांकित हॉटेलमध्ये आहेत. आता माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांना सुद्धा कुठेतरी हलवत आहे. म्हणजे कोण कोणाला घाबरते? सरकार आहे. अहो, सरकार तुमचं आहे. मुख्यमंत्री दावोसला बसून मुंबईकडे लक्ष ठेवतायत नगरसेवकांकडे. म्हणजे मला गंमत वाटते तिकडे त्यांचं, मी काल असं ट्विट केलं, आपण पाहिलं असेल की प्रधानमंत्र्यांसारखं स्वागत करण्यात आलं, लोक बिक झेंडे बिंडे हलवतायत, असे चांगली गोष्ट आहे. एक मराठी माणूस म्हणून जर नरेंद्र मोदी, devendrafadnavis यांची देशाच्या पंतप्रधान पदाकडे पावलं पडत असतील, मुंबई जिंकल्यामुळे असं म्हणतात किंवा महाराष्ट्रात जिंकल्यामुळे, तर मराठी माणूस म्हणून आम्हाला अभिमानच आहे. त्यांनी करावं, त्यांनी जावं दिल्लीत, देशाचं प्रधानमंत्रीपदी दावा ठोकावा. महानगरपालिका जिंकल्या, नगरपालिका जिंकल्या, स्वित्झर्लंडला त्यांचं प्रचंड स्वागत झालं, हा लोक रस्त्यावरती आले, त्यांना झेंडे दाखवत होते, असं प्रधानमंत्र्यांचं स्वागत बेसिकली असं होतं. कोणत्या मुख्यमंत्र्यांचं वगैरे मी अजूनपर्यंत असं पाहिलं नाही, पण ही नवीन प्रथा सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे आमच्या आशा पल्लवित झाल्या की मराठी पंतप्रधान बहुतेक देशाला मिळतोय.
राऊतसाहेब, आताच्या घडीची एक मोठी बातमी आहे. देवाभाऊंसोबत उद्धव ठाकरेंची चर्चा झाल्याचं सूत्रांकडून कळतंय.
नाही नाही, या सूत्रांवर आम्ही विश्वास ठेवत नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.